Today I am so happy because a doctor has come to my school, not to give tablets or injections, but as the chief guest of my school's annual day celebration. For coming to my school to see us sing and dance. I, I do hope that you will enjoy your evening with us. Again, a warm welcome to you, sir. Thank you, one and all.
शालेय जीवनात आपल्याला गुणसंवर्धनासाठी खुले व्यासपीठ लाभते, मात्र साऱ्या जणांना या कलाविष्काराची संधी घेता येणे अशक्य असते. त्यामुळेच विविध स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करून बक्षिसांची लयलूट करणारे बालविद्यार्थी समाजाच्या कौतुकाचा विषय ठरतात. बेळगावची ANIKA KAMTI ही अशीच गुणसंपन्न बालिका आहे. तिने विविध स्पर्धांमधून मिळवलेले यश नेत्रदीपक आहे. याविषयी आमच्या प्रतिनिधींनी ANIKA KAMTI याच्याशी साधलेला हा संवाद.
मूर्ती लहान आणि कीर्ती महान असे लालबहादूर शास्त्रींना म्हटले जायचे, पण बेळगावच्या एका लहान मूर्तीनं बरीच किमया केली आहे. बेळगावची कन्या ANIKA KAMTI विविध स्पर्धांमध्ये एखाद्या व्यासपीठावर थांबून अ, सूत्रसंचालन करणं हे सा शक्य ना नसते, पण हे काम देखील या कन्येनं केले आहे. आज आपण भेटूया बेळगावच्या या कन्येला. अ, तुझ्या स्कूलचं नाव काय?
K L S English Medium School.
कोणत्या स्टँडर्डला आहेस तू?
Me fourth.
आतापर्यंत तू कोणत्या कोणत्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता?
Fancy dress, spell bee, elocution, speech, drawing.
आता जे पारितोषिक मिळाले आहेत तुला, त्याच्यामध्ये जास्त कॉम्पि कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये तुला मिळाले आहेत?
Fancy dress.
Fancy dress. परत आणखीन भाषण स्पर्धेमध्ये सुद्धा तू भाग घेतला होतास.
हो.
अ, कोणत्या कोणत्या म्हणजे अशा ह्याच्यामध्ये तू सहभाग घेतला होता मंडळाच्या कार्यक्रमांमध्ये?
स्कूलमधलं गॅदरिंगचं अँकरिंग आणि के एल एस पब्लिक स्कूलमध्ये एलोक्युशनचं आणि आणि भरपूर स्कूलमध्ये एलोक्युशनचं केलं.
तुला आणखीन काय काय आवडतं याच्यामध्ये?
मला ड्रॉइंग काढायला भरपूर आवडतं. आणखीन फॅन्सी ड्रेस स्पीच द्यायला पण भरपूर आवडतं.
ओके. मग आत्तापर्यंत तू अशा किती याच्यामध्ये स्पर्धांमध्ये भाग घेतला फॅन्सी ड्रेसच्या?
एक twenty twenty one.
Twenty one. आणि शाळेमध्ये जे गॅदरिंग केलं जातं त्याच्यामध्ये तू सूत्रसंचालन करते, अँकरिंग कशा प्रकारे करते?
हो.
तुला असं म्हणजे भीती वाटत नाही काही करताना असं?
नाही.
मग तुला हे सर्व करण्यामागे असं कोणी प्रोत्साहन देत असतं?
दोघं पण.
दोघं कोण?
Mummy papa.
आणि स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये टीचर्स.
टीचर्स. म्हणजे असं काय सांगतात तुला त्याच्यामध्ये असं, आणि तुला काय असं भीती वाटत नाही असं स्टेज समोर इतक्या लोकांसमोर जाताना?
नाही, उलट मला खुश होत.
आता शाळेमध्ये तुझं कसं म्हणजे अभ्यासामध्ये वगैरे कसं आहेस तू?
म्हणजे एव्हरी टाईम मी फर्स्ट रँक येते.
फर्स्ट टाइम आहे. आणि अभ्यास कसा, म्हणजे किती वेळ, कि कोणत्या वेळेत करते, कसा करते आणि अभ्यासमध्ये तुला असं काही अवघड वाटत नाही का?
नाही, मला सगळं इझी वाटतं.
हां, ओके. अभ्यास किती वाजता करते तू?
तसं टायमिंग फिक्स नसतं, जेव्हा टाईम मिळेल तेवढं, जास्तीत जास्त मी केवढं टाईम मिळेल तेवढं करते.
मग स्कूलचं टायमिंग काय आहे तुझं?
न nine o'clock to three fifteen.
मग घरी वगैरे असं तू प्रॅक्टिस वगैरे तुझी कोण घेतं, कोणतंही कॉम्पिटिशन असो किंवा फॅन्सी ड्रेस याच्यासाठी?
दोघं पण घेतात, कोण त्यातलं फ्री असतं त्यांनी घेतात.
हां, मग तू एखादा म्हणजे शाळेमध्ये एखादा ड्रामा वगैरे केला होता का?
हो, म्हणजे मला आता एक फॅन्सी ड्रेसचं सिलेंडरचं एक येत आहे.
हं, तू करून दाखवू शकते?
हो. नमस्कार, my name is Anika Deepak Kamti, a fourth standard girl from K L S English medium school. मी आज एल पी जी सिलेंडर झाली आहे. एल पी जी म्हणजे लिक्विड पेट्रोलियम गॅस. माझ्यामुळे तुम्ही इझिली स्वयंपाक करू शकता आणि तसाच टाईमही वाचतो. पण माझा जर नीट उपयोग नाही केला तर मी बॉम्ब ब्लास्ट होऊ शकतो. आणि हां, झोपताना रेग्युलेटर ऑफ करायचं विसरू नका बरं का. समजा माझ्यातून जर गॅस लीक होत असेल तर मला लगेच पाण्यात उलटं करून ठेवा आणि कंपनीला फोन करा. जाता जाता एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, ज्यांना आपली सबसिडी नको असेल त्यांनी आपली सबसिडी कॅन्सल करून ज्या गरिबांच्या घरी सिलेंडर नाही आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारची मदत करा. अरे हां, मला अजून सगळ्यांच्या किचनमध्ये जायचं आहे, मी जाते. हां, ओके, बाय.
स्पर्धांमध्ये भाग घेऊन, सहभाग घेऊन पारितोषिक मिळवली, परत सर्टिफिकेट्स मिळवले की अनिकाच्या हातामध्ये ते बसत नाहीत आणि इतके पारितोषिक त्याने मिळवले आहेत. हे पारितोषिक जे मिळाले त्याच्याबद्दल अनिकाला काय वाटते हे आपण तिच्याकडून जाणून घेऊ. हे जे इतके पारितोषिक मिळाले, परत तुला सर्टिफिकेट मिळाले, त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आता?
मला वाटतं आणि मी मोठी होईस्तोपर्यंत भरपूर जेवढे भर जास्त होईल तेवढे कॉम्पिटिशन्स अटेंड करावे.
आणखीन तुला असं शिकून काय व्हायचं आहे, असं कोणत्या पदावर जायचं आहे असं वाटतं तुला?
I A S officer.
म्हणजे तुझं तसं एम आहे का?
हो.
मग तू पूर्ण करणार ते?
हो.
त्याच्यासाठी खूप स्टडी करावं लागतं हे तुला माहिती आहे?
हो, मी करणार.
कोणी सांगितलं तुला I A S करायचं असं?
हो.
आणि
Sumangal Sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या, डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. Two one eight seven B, Pangul Galli, Belagavi. Call us on zero eight three one four two zero seven one four one or two four six zero six four six.
नीटनेटके निवेदन करण्याची कला सर्वांनाच जमत नाही.
मात्र कार्यक्रमाच्या निवेदनाची कला अनिका हिने वयाच्या नवव्या वर्षी अवगत केली आहे. यामुळे के एल एस शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या व्यासपीठावर थांबून कार्यक्रम निवेदनाची जबाबदारी अनिका हिच्याकडे सोपवण्यात येते. अनिका दीपक कामती हिने प्रबोधनपर भाषण स्पर्धा, लघुनाट्य, भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, श्लोक पठण, स्पेल बी अशा विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन अनेक बक्षिसे मिळवली आहेत.
अनिकाचे वडील दीपक कामती इथं आपल्यासमोर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ तिला कशा पद्धतीनं त्यांनी प्रोत्साहन कर देतात.
एकटी मुलगी असल्यामुळं मला तिच्यावर भरपूर प्राऊड फील होते आणि ती लहानपणापासून जवळजवळ एटीन मंथची असतानापासून ती भरपूर कॉम्पिटिशन्समध्ये आपण हट्ट करून जाऊन तिकडं प्राईज आणते आणि कॉम्पिटिशनला जायच्या आधी ते आम्हाला आधी म्हणते, पप्पा एक ट्रॉफीला जागा रिकामी करून ठेवा, आज मी येताना एक ट्रॉफी आणणार.
ओके, आणि तिला तुम्ही प्रोत्साहन कशा पद्धतीनं देता तुम्ही?
तिला म्हणजे काय, फक्त अभ्यास आणि ह्याच्यात नको आहे, बाकीच्या पण ॲक्टिव्हिटीजमध्ये ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन ठेवायचं आणि प्लस ते अभ्यास ते आणि स्पोर्ट्स तिन्ही ह्याच्यात ते आपल्या आपण तयारी करते. फक्त आमच्या दोघांचा तिला सपोर्ट असतो.
तर अनिकाची आई धनश्री कामती यांचेही मत आपण जाणून घेऊ.
अनिका लहानपणापासूनच जवळपास अठरा वर्ष महिन्याची असल्यापासून तिने भरपूर अशी बक्षिसं मिळवलेली आहेत. ती इतकी ॲक्टिव्ह आहे की ती आम्हाला येऊन सांगते की पप्पा मम्मी तुम्ही मला सपोर्ट करा, मी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे. परत तिला काही को-, प्रश्न पडले की हां हे पक्षीच का उडतात, आपण का उडू शकत नाही, हे सगळं ती इंटरनेटवरती आपण जाऊन स्टडी करते की हां ह्याच्यामुळे हे का होतं, हे का नाही होत, हे सगळं स्वतःहून ती आपणहून अभ्यास करायला बघते. तिला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, आता तिला जर खेळावंच वाटत असेल तर आम्ही फुल खेळायला सोडतो. असं नाही की तू आता अभ्यासच केला पाहिजे, तू हे केलंच पाहिजे, असं नाही. जर मनापासून तिला वाटत असेल की मी ह्या ह्याच्यात करू शकते तर आम्ही तिला हां तू करत आहेस ना तर आम्ही हे तुला सपोर्ट करतो.
तर हे जे यश मिळवते तुमची मुलगी त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप अभिमान वाटतो आणि असंच तिने पुढे कंटिन्यू करून आपलं आपली यशोगाथा कंटिन्यू करावी अशी आमची अपेक्षा आहे.
अनिकाला I A S व्हायचं आहे आणि त्या व्यतिरिक्त तिला संगणकावरती जे अभ्यास करायचं खूप आवडतं. त्या संगणकावरती अभ्यास करून बऱ्याच काही प्रोजेक्ट तयार करायच्या प्रयत्नात असते, अशी माहिती त्यांच्या आई वडिलांकडून मिळाली. तिला सोलारवर चालणारी कार बनवायची आहे आणि त्याचा डेमोसुद्धा तो ती तयार करत आहे. ही आनंदाची बाब आहे आणि तिला या भावी जीवनासाठी तरुण भारत कडून शुभेच्छा. व्हिडिओग्राफर अमृत बिर्जेसह मी अनंत कंगराळकर, tarun bharat, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.